नमस्कार मित्रांनो, म म मराठीचा मध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजचा माझा प्रश्न आहे की मराठी भाषा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? चला बघूया आपल्या मराठी मित्रमंडळींना या प्रश्नाचं उत्तर बरोबर माहितीये का ते. चला.
मराठी भाषा माहित नाही.
अय्या, खरंच?
खरोखर माहित नाही.
तुला? हो काय? काय राव?
माहिती होतं ॲक्च्युली.
लाव, डोकं लाव, डोकं लाव.
मराठी भाषा.
बोल रे बाबा, बोल ना.
मराठी भाषा.
नाही माहित.
बरं, मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो?
ते पण नाही एवढं.
नाही जमणार, नाही नाही नाही.
आठवत नाही, माहिती होतं.
27, 26.
27, 27. बापरे, किती अज्ञान आहे आम्हाला, खरंच नाही माहिती. maharashtra दिन माहिती आहे, 1 मेला केला जातो तेव्हा.
पण मला मराठी भाषा दिन हवाय.
नाही माहिती.
मराठी भाषा एक मिनिट.
1 मे maharashtra. नाही माहिती.
2 मिनिट.
मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो?
7 एप्रिल, 7 मे. एक्झॅक्ट माहिती नाही, परंतु 7 तारीख आहे एवढे माहिती आहे.
नाव काय तुझं?
अनिकेत मंडळ.
अच्छा, मराठी आहेस?
नाही, बंगाली.
मराठी भाषा दिन?
27 फेब्रुवारी.
अरे वा, अभिनंदन. आताचा आपला प्रश्न होता की मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो आणि त्याचं उत्तर आहे 27 फेब्रुवारी. याचं कारण असं की या दिवशी कवी कुसुमाग्रजांचा वाढदिवस असतो.